राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी शहीद जवान सचिन वनंजे यांच्या कुटुंबियांची घेतली भेट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी साधून दिला संवाद. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील तमलूर येथील वीर सुपुत्र शहीद जवान कैलासवासी सचिन यादव वनंजे यांनी जम्मू काश्मीरमध्ये देशाच्या सीमांचे रक्षण करताना वीरगती प्राप्त केली. त्यांच्या या सर्वोच्च बलिदानास राष्ट्र सदैव ऋणी राहील. आज दुपारी 4 वाजताच्या दरम्यान त्यांच्या निवासस्थानी राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे हे जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि दुःखाच्या या कठीण प्रसंगी त्यांना सांत्वन दिलं. यावेळी खासदार अजित गोपछडे यांनी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून शहीद जवानाच्या कुटुंबाशी संवाद साधून दिला. मुख्यमंत्री महोदयांनी शहीद जवानाच्या कुटुंबियांना दिलासा देत त्यांचे सांत्वन केले व शहीद जवान सचिन यादव वनंजे यांच्या शौर्याला आणि त्यागाला विनम्र अभिवादन केले आहे.
वतीनं सगळ्या सहायता त्यांना देण्याचं आपण सांत्वनपर त्यांना बोलावं साहेब. मी त्यांना फोन देतो साहेब, एक मिनिट. मुख्यमंत्री साहेब आहेत. बोला साहेब, मी स्पीकर ऑन केलाय, बोला साहेब.
ताई नमस्कार, मी देवेंद्र फडणवीस बोलतोय. अतिशय दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि आम्हाला सर्वांना दुःख आहे. देशाकरता सेवा करताना त्यांना शहीद मरण प्राप्त झालं आहे, वीरमरण प्राप्त झालेलं आहे. आम्ही सगळे आपल्या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि सगळ्या प्रकारे आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांच्या ज्या स्मृती आहेत त्यांना देखील आम्ही सगळे या ठिकाणी नमन करतो आणि आपल्या सोबत आम्ही आहोत, एवढंच मला आपल्याला सांगायचं आहे.
धन्यवाद.
जी, नमस्ते.
धन्यवाद साहेब. Thank you Saheb, thank you. नमस्कार, thank you.